गेल्या महिन्याभरात महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या घटना समोर आल्या आणि सारा देश हादरून गेला. निर्भया प्रकरणात असाच अनुभव घेतल्यानंतर कामाच्या ठिकाणी, शैक्षणिक संस्थांच्या परिसरात, सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या सुरक्षेबाबत गंभीरपणे पावलं उचलली गेली होती. मात्र kolkata, badlapur आणि अन्य ठिकाणच्या घटनांनी पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. या सर्व घटनांकडे सामान्य माणूस कसा बघतो, काय विचार करतो याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. सकाळी लोकांची गर्दी असणारं ठिकाण आम्ही निवडलं आणि सामान्य नागरिकांना बोलतं केलं. तत्पूर्वी या सगळ्या घटनेबाबत एक आदरांजली वाहण्यासाठी सदाशिव टकळगे यांनी प्रतिकात्मक स्वरूपात मेणबत्ती प्रज्वलित केली.
नमस्कार, मी एक सामान्य नागरिक म्हणून आज इथं आलेलो आहे. गेल्या काही दिवसात म्हणण्यापेक्षा काही वर्षभरात आपल्या देशात महिला अत्याचाराच्या ज्या काही घटना घडल्या आहेत त्यामुळं मीच नव्हे तर देशातला प्रत्येक सामान्य नागरिक व्यथित झालेला आहे. आज आपला हेतू एवढाच आहे की हे सगळं जे घडतंय ते त्यामुळं सामान्य नागरिकाला काय वाटतंय, त्याच्या प्रतिक्रिया काय आहेत, एवढ्यासाठी आज आपण इथं जमलो आहोत. प्रत्येकाने आपला एक एक मिनिट जरी दिला तरी लोकांपर्यंत ती प्रतिक्रिया जाईल. काय होईल, जे देशातल्या यंत्रणा ज्या आहेत ना त्या धडपणे काम करत नाहीयेत. हे कशासाठी करायचं, तर निदान थोडा जनरेटर निर्माण झाला तर काही यंत्रणा जर जाग्या झाल्या तर आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आज सार्वजनिक ठिकाणी महिला सुरक्षित नाही, किती शर्मेची बाब आहे आपल्यासाठी. आपण या देशाचे नागरिक म्हणतो, आपल्याला लाज वाटली पाहिजे. मला तर लाजच वाटते. म्हणून मी आज इथं आपल्यासाठी एक प्रत्येकाने ज्यांना उत्स्फूर्तपणे बोलायचंय त्यांनी इथं येऊन एक एक मिनिट आपल्या आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात, आपलं नाव सांगावं, आपला व्यवसाय काय सांगावा आणि आपलं काय, आपल्या एक सामान्य नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया आहे, एवढेच फक्त माझी अपेक्षा आहे. आपण आता सुरू करू. धन्यवाद.
मी उमाकांत कोरे, एक सामाजिक कार्यकर्ता, एक व्यापारी. आज जे अभियान या ठिकाणी चालू केले, मी त्यांचं प्रथमतः मनापासून स्वागत करतोय, त्यांचं अभिनंदन करतोय. देशातली महिला, मुली, ज्या शाळेकरी मुली आहेत त्यांना सुरक्षा मिळालीच पाहिजे या मताचा मी आहे. आणि जर समजा आपल्याच मुली नाती जर समजा जर शाळेत जाऊन जर अशा काही जर घटना होत असतील आणि त्या असुरक्षित असतील तर त्या घटना अतिशय निंदनीय आहे. त्यासाठी शाळा प्रशासन असेल, सरकार असेल किंवा आपण सर्व सामान्य नागरिक असू, या सर्वांनी काळजी घेतली पाहिजे, एवढीच माझी भावना आहे.
आपल्या भारत देशामध्ये होणाऱ्या स्त्रियांवर जे अत्याचार होत आहेत आपल्या देशामध्ये, त्यावर आपल्या देशातल्या न्यायव्यवस्थेने कठोर कारवाई केली पाहिजे. येणाऱ्या सामान्य माणसाला या कठोर न्यायव्यवस्थेमुळं एक त्याच्यावर होणाऱ्या अत्याचारावर नियंत्रण राहील आणि बाकी परराष्ट्रामध्ये जे आपल्या सौदी वगैरे आहेत त्या ठिकाणी अशा अत्याचार बलात्कार होत नाहीत, कारण तिथे कठोर कारवाई करतात त्या देशामध्ये, परराष्ट्रामध्ये. तसं आपल्या देशामध्ये सुद्धा कठोर कारवाई महिलांवर होणाऱ्या अत्याचारावर केली पाहिजे.
मी कल्पना मसाळे अनवले, मी प्राचार्य होते, आता रिटायर आहे. कलकत्त्याच्या ह्या प्रकरणाबद्दल मला एवढंच म्हणायचं आहे की समाज भान आणि आत्मभान आजच्या व्यक्तीला राहिलेलं नाही. समाजात वावरताना आपण कसं वागलं पाहिजे आणि घरात असताना आपण कसं वागलं पाहिजे, ना स्त्रीला कळत आहे ना पुरुषाला कळत आहे. की घरात तुम्ही कसंही राहा, पण समाजात जेव्हा वावरत असाल त्यावेळेस समाजाने काही नियम तुम्हाला घालून दिलेले आहेत, त्या नियमाचं पालन तुम्ही करा. कारण नियम तोडले की अपघात हे होतातच आणि ते आज स्त्री पाळत नाही, पुरुषही पाळत नाही, ना तरुण मुलं आणि मुली पाळतात. ह्या सगळ्यांकडनं हे समाजभान विसरलं गेले. जोपर्यंत हे समाजभान येणार नाही तोपर्यंत होणारे अपघात टळणार नाही. ठीक आहे, रात्री तुम्ही सर्व्हिस करताय, करा रात्री सर्व्हिस, पण तिथं सुद्धा सर्व्हिस करताना तुम्हाला काही नियम दिलेले आहेत, त्या नियमांचं तुम्ही पालन करा, तर हे संघर्ष किंवा अशा घटना घडणार नाहीत. असं एक प्राचार्य म्हणून, मुलींच्या कॉलेजचे प्राचार्य आणि मुलांच्या कॉलेजचे प्राचार्य असल्यामुळे मला वाटतंय की आज आपण म्हणतो की संस्कृती आणि साडी ही आपल्या देशाची पहचान आहे, पण संस्कृती आणि साडी जेव्हा तुम्ही घालता तेव्हा मागची पाठ उघडी ठेवून तुम्ही चालता, त्यावेळेला बघा बघणाऱ्याचा मागणं जो दृष्टिकोन असतो तो त्याला म्हणतो की चल पुढून बघू ही कशी आहे, आणि त्याच्यामुळं हे अपघात होतात असं मला वाटतंय. स्त्री असून लोकांना असं वाटतंय की ही कसं म्हणते की कपडे कसे घातले पाहिजेत मुलींनी, कारण मुलीला स्वातंत्र्य आहे, पण ते स्वातंत्र्य समाजाला डावलून नाही असं मला वाटतं.
नमस्कार, माझं नाव रुकमुद्दीन इस्माईल शेख. माझा एक छोटासा व्यवसाय आहे, मी व्यवसाय करतो. मला वकील साहेबाच्या आणि मॅडमच्या दोन्ही गोष्टीबद्दल मला अभिमान आहे की त्यांनी म्हणजे मुलांबद्दल जास्त बोलले, म्हणजे मुलींनी कसं राहायला पाहिजे काय नाही हे मला ते बऱ्याच गोष्टी त्यांच्या पटल्या. पण सगळ्यात आपल्या समाजात जी निगेटिव्ह गोष्ट आहे, हा सरकार वेगळा आहे, महाराष्ट्र कलकत्त्याचा विरोध करणारा समाज वेगळा आहे, महाराष्ट्राचा विरोध करणारा समाज वेगळा आहे. बलात्काराच्या किंवा स्त्री वरील अत्याचाराला राजकारण आणि आपण कुठली मानसिकता आहे आपली मानसिकता कसं बनू लागली, काँग्रेसचं सरकार म्हणून वेगळं, भाजपचं सरकार म्हणून वेगळं, ही नसायला पाहिजे. ही समाज मनाची ही आपली भावना सुधारायला पाहिजे की प्रत्येक स्त्री ही जात पात कोणत्या पक्षाचे आहे, कोणत्या धर्माचे आहे, त्याचं काही देणं घेणं नाही. स्त्रीवर अत्याचार हा अत्याचारच असतो आणि त्या सगळ्यांच्या, ही माझीच मुलगी आहे, माझीच बहीण आहे, माझीच माय आहे म्हणून सगळ्यांनी त्याचा विरोध केलाच पाहिजे, कुण्या पक्षाचं किंवा कुठल्या ह्याचं. आणि ह्या राजकारणी लोकांना हेच मुद्दे पाहिजेत की काँग्रेसवाल्याच्या सरकारमध्ये भाजपवाले उठून बसतील, भाजपवाल्याच्या सरकारमध्ये काँग्रेसवाले, हे समाजासाठी अत्यंत हानिकारक आहे, 100% हानिकारक आहे. माझ्या मताशी सहमत आहात नाही आहात मला त्याचं हे नाही, पण माझी जी भावना आहे की नाही बोलून दाखवतो.
माझं नाव गोविंद किसनराव कुलसम्मार, वय वर्ष 71, रोटरीचा माजी अध्यक्ष आणि 71 वर्षामध्ये जे समाजामध्ये मी पाहत आहे, अनुभवत आहे, वाचत आहे, तर सगळेजण वेगळा विचार करतात, पण मी वेगळा विचार करतो. हे का होतं, त्याचं बेस काय? सेक्स ही नैसर्गिक ही आहे, तर कधी कुणाला काय होईल काय सांगता येत नाही. बरं, ज्याला पर्याय नाही त्यांनी काय करणार, त्यांनी काय करणार, बलात्कार करणार. तर त्याच्यासाठी माझं एकच म्हणणं आहे की सेक्स ओपन व्हायला पाहिजे आणि जी बाहेर जी धंदा करतात त्यांना लायसन द्यायला पाहिजे आणि सेक्स हे पूर्ण ओपन झालं पाहिजे, म्हणजे हे प्रकरण होणार नाही असं मला वाटतं.
नमस्कार, मी संजय बागडे, लातूर या ठिकाणी मी शेतीविषयक पंपाचं काम करतो. या ठिकाणी मी एक सामान्य नागरिक या नात्याने या ठिकाणी आज महिलांवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलत असताना मन अत्यंत व्यथित होत आहे. गेल्या 8 ते 10 दिवसापासून आपण या वर्तमानपत्रामध्ये किंवा टीव्ही माध्यमातून आपण पाहतोय महिलांवरती, मग ते 6 वर्षाच्या मुली असतील ते 70 वर्षापर्यंतच्या महिलांवर अशा लिंगपिसाट अशा व्यक्तींकडून अत्याचार होत आहे. महिला या आपल्या भारत देशामध्ये सुरक्षित नाही असं एक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि यासाठी आपण सगळ्यांनीच या गोष्टीचं सामाजिक भान ठेवून खऱ्या अर्थानं महिलांवर होणाऱ्या या अत्याचाराबद्दल आपण आवाज उठवला पाहिजे. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या इथं अनेक असे गुन्हे अशा प्रकारात होत असताना, दाखल होत असताना त्यांच्यावर कितपत योग्य ती कारवाई होतीये हे घटना घडून गेल्यानंतर महिना, 2 महिने, 6 महिने यानंतर आपल्याला लक्षात राहत नाही. आणि अशा घटना घडू नयेत म्हणून खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी कायद्यामध्ये अत्यंत कठोर अशा पद्धतीचं या ठिकाणी शिक्षेचं नियोजन सरकारनं केलं पाहिजे. तर या अशा ज्या वारंवार होणाऱ्या घटना आहेत या घटना थांबतील असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.
घटना घडत आहेत कलकत्त्याला झाली, याच्यात काही थोडंसं राजकारण.
म्हणजे हे आहे. आणि दुसरं जे आहे ते लोकांची आता त्यांना भीती राहिली नाही आहे याच्यामुळे. त्याच्यासाठी न्यायव्यवस्थेने बी कडक भूमिका घेऊन कायदे जसे दुबईत वगैरे आहेत, बाहेर फॉरेन म्हणजे कंट्रीजमध्ये, त्या टाईपचे कायदे करून याचे हे करायला पाहिजे. कारण नंतर त्यांनी सांगितल्यासारखं लोकांना 6 महिन्यानंतर लक्षातही राहत नाही की काय झालं. त्याच्यानंतर आता आपण बघू लागलो महाराष्ट्रात रोज एक प्रकरण बाहेर येऊ लागलं, तर त्याची भीती नसल्यामुळं कायदे कडक करायला पाहिजे याच्या आणि तुरंत न्याय मिळायला पाहिजे.
स्त्रियावर जे अत्याचार होत आहे हे काही नवीन गोष्ट नाही, अगदी अनादी काळापासून हे चालत आलेलं आहे आणि ह्याला ब्रेक लावायचं काम त्यावेळेसपासून चालू आहे. आपण महाभारतामध्ये बघितलं काय दिसतंय, रामायणामध्ये बघितलं काय दिसतंय, प्रत्येक ठिकाणी आहे. आणि त्याच्यामध्ये स्त्रियांनी सगळ्यात मोठा पुढाकार घेतला पाहिजे. पण होतं काय नेमकं, स्त्रिया स्त्रियाचे विरोधी जातात, एकमेकाचा आकस असो काही असो, ते जे षडविकार जे असतात ते बाजूला काढायला पाहिजे आणि केवळ एकच एक लक्ष ठेवायला पाहिजे, आपलं लक्ष की स्त्रियांचं संरक्षण, त्यांचं संरक्षण करणं हेच आपल्या जीवनाचं महत्त्वाचं उद्देश ठेवलं पाहिजे.
मैं शेख नोमान. मुझे ये बोलना है कि जो घटना और हो रही है उसके लिए बेटी को पढ़ा है, लेकिन ध्यान भी दे उन पर, कहाँ जा रहे, क्या कर रहे, किससे बात कर रहे, ये क्यों ये सब हो रहा है, उनका सबका ये करे वो तो उनके साथ में अपन जाना चाहिए, भाई हो या अब्बा हो या फिर कोई भी, उनके साथ जाना चाहिए और उनका ध्यान रखना चाहिए कि उनको कैसा है, अकेले नहीं छोड़ना.
भागवतराव किशनराव माने, मुक्काम मोगाव, तालुका रेणापूर. मी शेतकरी आहे आणि सारखं टीव्हीवर हे येतं की ही बलात्कारच्या घटना घडतात, त्यापासून कसं संरक्षण करावं ही स्त्रियाची बी जबाबदारी आहे. आणि काही कुणी हे करीत असलं तर त्याला वडिलांनी ते मुलीला कराट्याचं शिक्षण देऊन सक्षम करावं.
नमस्कार, मी एक व्यापारी आहे. महिला सुरक्षेचा विचार करायचा असेल तर कायदा सुव्यवस्था याच्यामध्ये आमूलाग्र बदल करावा लागेल. महिलावर होणाऱ्या अत्याचारांना ताबडतोब वाचा फोडून कायदेशीर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. याच्याशिवाय दुसरा कोणता निर्णय नसू नये. आणि सदर गुन्ह्याची दखल एक महिनाभराच्या आतमध्ये घेऊन ताबडतोब निकाल देऊन सदरील इसमास फाशीची शिक्षा सुनावावी. याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही कायदा नसू नये.
राजा खां पठाण, मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या शहरामध्ये वावरतो. सर्वात प्रथम मी भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधाने नटलेल्या परंपरेचा मला अभिमान आहे. त्या परंपरेची पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी आहे म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. या प्रयत्नानुसार मला बोलत असताना असं वाटतंय की सकाळी उठल्यानंतर एखादी माझी बहीण, एखादी मुलगी ट्युशनला जात असताना त्या ठिकाणी आज या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण या बहिणीवर, या महिलावर होत आहेत हे दुर्दैवाची बाब आहे. या ठिकाणी संरक्षणच नाही. यामधले सध्याचे राज्यकर्ते स्वतःच्या भांडणामध्ये लागलेले आहेत. उठ की सूट, त्याच्यावर आरोप कर, त्याच्यावर आरोप कर, लाडकी बहीण म्हणून त्यांना सांभाळण्यामध्ये अपयश आलेले आहेत. अशामुळे या ठिकाणी सुरक्षता नाही असं माझं मत आहे.
माझं एक म्हणणं असं आहे, सामाजिक जे लोकांनी मेळावे करून तर हमेशा आंदोलन करतो, पण समाजच्या दृष्टीनं समजे वेगळं आणि पोलीसचा बी दबाव पाहिजे, पोलीस यंत्रणा सुदृढ पाहिजे आणि कडक शासन झालं पाहिजे. माझं एवढं सांगतो.
पोलिसांच्या कामावर राजकीय हस्तक्षेप होतो, राजकीय दबाव येतो, म्हणून ती यंत्रणा धडपणे काम करत नाही असं तुम्हाला वाटतं का?
हां हां, बरोबर.
पोलिसांना स्वतंत्रपणे काम करू दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हां, पण पोलिसांनी कडक कायची कारवाई करावं, दुसऱ्याला गुन्हा करू नये.
समाजातले ज्येष्ठ म्हणून तुम्हाला काय वाटतं लेकरांच्या बद्दल, कशा रीतीने हे केलं पाहिजे?
कोणत्याही जाती धर्माचा असो, त्याला समाजानं समजून सांगावं की बाबा हे करू नये.
मग हे घरामध्ये आई वडील करत नाहीत असं वाटतं?
आईवडील सांगतात, पण समाजाने मी तसंच सांगावं की खऱ्याची बोलायचं, खरी वागणूक करायची.
मी ॲडव्होकेट शिरीष तेजवाल, मी एक सामान्य नागरिक. भारतामध्ये आजच्या घडीला महिला अजिबात सुरक्षित नाहीत
त्याची विविध कारणं जरी असली तरी मला एक कारण जे वाटतं ते असं की महिलांचा पेहराव, खास करून ज्या आजकालच्या मुली आहेत, जुन्या आमच्या आया बहिणी पदर पूर्ण घ्यायच्या किंवा ड्रेस जरी घातला तर वर ओढणी असायची, चुनरी असायची. परंतु आजकालच्या 7वी 8वीच्या मुलीसुद्धा किंवा मोठ्या मुलीसुद्धा त्यांचं आपलं शरीर प्रदर्शन करतात, म्हणून तेही एक कारण असावं असं मला वाटतं महिला सुरक्षित नसण्याचं. दुसरी गोष्ट, लिंगपिसाट वृत्ती खूप वाढलेली आहे. त्याला चित्रपट, सामाजिक माध्यम, सिनेमा असतील, सामाजिक म्हणजे मीडिया म्हणजे सोशल मीडिया वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी सुद्धा फार महत्त्वाच्या वाटतात मला. तेही एक कारण असू शकतं. कुठल्या पद्धतीचा पेहराव करावा, कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, याविषयी आपण महिलांनी स्वतः जर जागरूक राहिल्या तर ह्या गोष्टी घडणार नाहीत असं मला वाटतं.
PG, मी सेवानिवृत्त आहे, म्हणजे पेन्शनर आहे. आता सध्या ज्या ह्या अशा घटना घडत आहेत ते पूर्वीपासून चालत आलेलं आहे. तरीसुद्धा पूर्वी एक म्हणजे धर्म, माणसाला भीती पाहिजे, धर्माची तरी भीती पाहिजे किंवा कायद्याची तरी भीती पाहिजे. आता त्या घटना वाढण्यामागचं कारण काय की सध्याचा जो समाज आहे ह्या समाजाला ना धर्माची भीती राहिलेली आहे ना कायद्याची. पूर्वी कसं होतं, आपण लहान लहान असताना एखाद्या खाकी वर्दीतला माणूस भेटलो की लगेच आपल्याला भीती वाटायची. पण आज एखादा लहान मुलगा खाकी वर्दीतला माणूस भेटल्यानंतर तो भेटतो का? भेट नाही, म्हणजे कायद्याला भेट नाही. त्याच्यामुळे अशा घटना घडल्या आहेत. ना धर्माची भीती राहिलेली आहे ना कायद्याची भीती, त्याच्यामुळे अशा.
गेल्या काही वर्षात महिला अत्याचार होत आहेत, त्या संदर्भात आपण काही सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांची मतं जाणून घेतली. आपल्यासोबत आहेत महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राध्यापक सुधीर रानवडे. त्यांचा सामाजिक कार्यातला अनुभव खूप दांडगा आहे. तर आपण एक दोन मिनिटात त्यांच्याशी थोडी त्यांची पण मत जाणून घेणार आहोत. सर, आपण शिक्षण घेतलं, शिक्षणात खूप प्रगती केली, देशात भौतिक प्रगती झाली, पण एकोप समाज निर्मिती करण्यात आपण का मागं पडलो? कशामुळे हे झालं असावं? शेवटी संस्कार, शिक्षण हा भाग आहेच ना त्यातला. काय वाटतं सर तुम्हाला?
अलीकडच्या काळामध्ये झालं असं की समाजामध्ये जी सुसंस्कृतता आहे ती कमी होत चालली. ती सुसंस्कृतता वाढीला लागण्याच्या ऐवजी प्रत्येकाला एकमेकांच्या बद्दलची भीती निर्माण झाली.
त्याच्यामुळं संस्कृती रक्षणाची जबाबदारी केवळ मुलींवरच आहे, स्त्रियांवरच आहे असं एकांगी आपल्याला बोलून जमणार नाही. ही दोघांची जबाबदारी आहे, स्त्री आणि पुरुष. पण त्याच्याबद्दलचं एक निकोप असं वातावरण जे समाजामध्ये निर्माण व्हायला पाहिजे होतं, तयार व्हायला पाहिजे होतं, ते इथल्या समाजाच्या धुरीणांनी ते तयार करायला त्यांचे प्रयत्न कुठे कमी पडले की काय असंच आपल्याला म्हणावं लागतं. भले आपली संस्कृती अनादी असेल, अजून काही असेल, पण त्यामध्ये बाब अशी आहे या सगळ्या गोष्टींमध्ये की जिथे जिथे स्त्री आलेली आहे तिथे तिथे तो पुरुष आलेला आहे. पण हे सगळं करीत असताना प्रत्येकाने एकमेकांना, समाज जर व्यवस्थित पुढे जायचा असेल तर प्रत्येकाने एकमेकांचा आदर राखून कामं केली पाहिजेत, ही बाब आपल्याला यामध्ये दिसून येते. पण शिक्षणातून ही वाढ झाली, शिक्षणामुळे माणूस साक्षर झालाय पण माणूस सुसंस्कृत झालेला नाही आणि त्याच्यामुळे ते सगळे प्रश्न निर्माण व्हायला लागले असं मला वाटतं.
पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये आपण स्त्रियांवर खूप बंधनं लादली आणि आपण कॉमेंट करतो त्यांच्या कपड्यांवर.
होय,
आपण कसे वागतो याच्याकडे आपलं कोणाचं लक्ष नाही.
सही बात.
बंधनं त्यांच्यावर हवी, आपल्यावर नको. म्हणजे हे पुरुष प्रधान जी मानसिकता आहे ती कमी झाली नाही, उलट वाढलेली दिसतीये. काय करावं लागेल सर आता इथून पुढे काही सुधारणा करायची असतील काही तर मला वाटतं की संस्कारामध्ये काही बदल करावे लागतील का आपल्याला मुलांवर मुलींवर करणाऱ्या?
कसं आहे की काही आपल्या मित्रांनी अशा प्रतिक्रिया दिल्या की धार्मिक संस्कार झाले पाहिजे, अजून काही झाले पाहिजे, पण धर्म केवळ स्त्रियांच्या संदर्भात बोलत नाही, तर तो पुरुषांच्या संदर्भात सुद्धा बोलतो. प्रत्येकाच्या नैतिक कर्तव्याबद्दल सुद्धा बोलतो. अलीकडच्या काळामध्ये पुरुष प्रधान या व्यवस्थेमध्ये पुरुषांची नीतिमत्ता ही घसरत चाललेली आहे. जेव्हा एखादी व्यवस्था पुरुष प्रधान असते तेव्हा पुरुषांची जबाबदारी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढते, कारण ते समाजाचे केअरटेकर होतात. मग केअरटेकरने केअरटेकरची भूमिका पार पाडली पाहिजे. त्याला स्वतःची बहीण सुरक्षित राहावी असं वाटतं, पण दुसरीकडे ती घटना घडत असताना मात्र तो असंवेदनशील असतो आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. आता बाब अशी आहे की याच्यामध्ये प्रबोधन झालं पाहिजे असं चळवळीच्या भाषेमध्ये म्हणतो आपण, पण जे काही समाजामधल्या ज्या काही चांगल्या बाबी आहेत, चांगली मूल्ये जी आहेत, ही मूल्याची रुजवात जोपर्यंत होत नाही व्यवस्थितपणे, आणि त्याची सुरुवात शाळेतूनच व्हावी लागते. लहान मुलांच्या पासूनच. लहान मुलांना जोपर्यंत आपण जसं धर्माचं पालन करा असं आपण जसं म्हणतो तसं आपल्या बरोबरीनेच शिकणाऱ्या मुलींचा सुद्धा तुम्ही आदर करा, असं जोपर्यंत आपल्याला शाळेमधूनच या पद्धतीने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पद्धतीनं आपण त्यांना जोपर्यंत सांगत नाही. अर्थात ही भूमिका ही शिक्षकांची आहे. आई वडील तर त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या घरामध्ये ते सांगतच असतात, पण शाळेमध्ये समूहामध्ये कसं वावरावं याच्याबद्दलचं शिक्षण हे मुलांनाही दिलं जातं, मुलींनाही दिलं जातं. आणि हे करीत असताना शिक्षकांनी या पद्धतीचा दृष्टिकोन ठेवून या दोघांचंही प्रबोधन केलं पाहिजे, त्यांना अप्रत्यक्ष पद्धतीने सांगितलं पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे मी असं बघतोय की वैयक्तिक संवेदना आणि सामुदायिक संवेदना ही जवळपास संपली की काय अशी परिस्थिती गेल्या काही, विशेषतः मागच्या 2 महिन्यात ज्या घटना घडल्या ते पाहून वाटतं या संवेदना निर्माण झाल्या पाहिजे, असतीलही पण कदाचित त्यात अजून थोडं त्याच्यावर काम झालं पाहिजे. या संदर्भात काय करता येईल? सामाजिक चळवळी बंद झाल्या, चळवळी थोड्याशा वाढल्या पाहिजेत, यासाठी काय करता येईल?
तसं बघितलं तर सामाजिक चळवळी बंद झाल्या असं आपण म्हणता येणार नाही. अलीकडच्या काळामध्ये माणूस संवेदनशील झाला हे सुद्धा तितकंच खरं आहे. चळवळी म्हणजे मोर्चा काढणं, उपोषण करणं, मेळावे घेणं हे त्या चळवळीचं बाह्य स्वरूप. पण जेव्हा माणूस मनातल्या मनामध्ये विचार करायला लागतो की बाबा हे जे घडायला लागले ते वाईट आहे, हे झालं नाही पाहिजे, असं जेव्हा त्याला वाटतं तेव्हा आपोआपच तो समाजाचा घटक बनतो. आणि त्या पद्धतीने जर बघितलं तर शिक्षणाचा फायदा याही पद्धतीने झालेला आहे की माणूस संवेदनशील झालेला आहे. तो सुसंस्कृत बनला की नाही हा भाग वेगळा त्याच्यातला. पण हे सगळं करत असताना आता एकमेकांनी एकमेकाचा आदर करूनच राहिलं पाहिजे. स्त्रीला सुद्धा जगण्याचा अधिकार आहे. हा दृष्टिकोन पुरुषांच्या मनामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत याच्यामध्ये वातावरणात बदल होणार नाही असं मला.
आमच्या saptrang मीडिया यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा.